Bhoomiputra News, वास्तव बातमी. माळशिरस तालुक्यात युरिया खताची जाणीवपूर्वक कृत्रिम टंचाई निर्माण करून युरिया खत शेतकऱ्यांना जादा दरानं विकून अथवा त्या खताबरोबरच इतर अनावश्यक खाते आणि औषधे लिंकिंग करून शेतकऱ्यांच्या माती सर्रासपणे मारली जात आहेत. यामुळे माळशिरस तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं तालुका अध्यक्ष अजित बोरकर यांच्या नेतृत्वाखाली माळशिरस तालुका कृषी कार्यालयात तालुका कृषी अधिकारी यांच्या केबिनमध्ये ठिय्या आंदोलन करून जाब विचारला. माळशिरस तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते मगन काळे, तालुका अध्यक्ष अजित बोरकर, डॉक्टर सचिन शेंडगे, जब्बार अत्तार, सिराज तांबोळी, शिवराम गायकवाड, दादा काळे, राजेश खरात, बाळासाहेब जाधव, सचिन बोरकर, संजय सावंत, संपत पाटील, दादा वाघंबरे यांसह तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वजण निवेदन देऊन माळशिरस कृषी कार्यालयात गेले. त्यावेळी कृषी कार्यालयात निवेदन स्वीकारून तक्रार ऐकून घेण्यासाठी एकही कर्मचारी कार्यालयात उपस्थित नव्हता. यावेळी स्वाभिमानीच्या शिलेदारांनी तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये ठिय्या मांडून घोषणा देण्यास सुरुवात केली. यानंतर प्रशासनाला जाग आली आणि त्यानंतर प्रशासनानं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे निवेदन स्वीकारलं. यावेळी बोलताना काय म्हणाले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष अजित बोरकर, पाहुयात.
माळशिरस तालुका कृषी अधिकारी येथील या ठिकाणी सकाळी अकरा वाजता आम्ही माळशिरस तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खतासंदर्भात या ठिकाणी रासायनिक खते असतील, बोगस बियाणे असतील, या ठिकाणी आम्ही तालुका कृषी अधिकाऱ्यांना सकाळी साडे अकरा वाजता फोन केला की आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने प्रतिनिधी म्हणून शेतकरी संघटना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी येतोय. तर तालुका कृषी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी आम्हाला सकाळी मी या मी उपस्थित नसताना मला मिटिंगचा कार्यक्रम आहे, मी सावंत म्हणून एक कृषी प्रभारी अधिकारी आहे, या ठिकाणी त्यांना पाठवतो किंवा त्यांना निवेदन घ्यायला ठेवतो. या ठिकाणी आम्ही एक वाजता या ठिकाणी आलो असता सावंत हा कृषी अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाहीत, कोणत्याही प्रकारचे तालुक्यात अधिकारी उपस्थित नाहीत. परंतु या ठिकाणी हजारो एक शंभर शेतकरी या ठिकाणी रोज या कृषी अधिकारी कार्यालयात हेलपाटे मारतात, त्यांचा कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी काम होत नाही. त्याच्यामुळे आज आम्ही या ठिकाणी सर्व शेतकऱ्याच्या वतीने गेले दोन तासापासून या ठिकाणी जोपर्यंत तालुका कृषी अधिकारी या ठिकाणी येत नाही तोपर्यंत हे कृषी कार्यालय आम्ही सोडणार नाही. आणि या ठिकाणी ज्या ज्या शेतकऱ्यांच्या काय मागण्या असतील, ज्या तालुका कृषी अधिकारी ऑन the spot हा शेतकऱ्यांच्या अडचणी सोडणार नाही तोपर्यंत आम्ही हे कृषी कार्यालय सोडणार नाही, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
यानंतर माळशिरस कृषी कार्यालयातील कार्यालयीन कृषी अधिकारी शरद सावंत यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं निवेदन स्वीकारलं आणि यावेळी बोलताना सांगितलं की
शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी आंदोलन करण्याकरिता माळशिरस तालुका कृषी अधिकारी या कार्यालयावर आले असता ज्या ज्या शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्न आहेत, काय अडचणी आहेत, खूप दिवसापासून प्रलंबित आहेत, अशा प्रश्नांची उकल करण्याकरता प्रश्न सोडवण्यासाठी येत्या आठवड्यात संबंधित शेतकरी आणि सर्व गावचे कृषी सहाय्यक आणि अधिकारी यांची संयुक्त बैठक बोलवून सर्व प्रश्न निकाली काढण्याचे या आंदोलनाच्या ठिकाणी ठरलेले आहे.
आम्हाला लिखित आहे.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.